प्रकल्पाला चालना मिळाली, सेमी हायस्पीड प्रकल्प करण्याचं ठरलं. त्यावेळेला मला आठवतं आहे, या प्रकल्पाची कॉस्ट साधारण 8,500-9 हजाराच्या कोटीच्या आसपास होती. सर्वे झाला, DPR तयार झाला. साहजिकच मी खासदार असल्यामुळं हा प्रकल्प हडपसर लोणीकंद, हडपसर मांजरी, मांजरी लोणीकंद, पेरणे फाटा वगैरे त्या भागातून लोणीकंद मार्गे आळंदी, आळंदी मार्गे चाकण वगैरे जुन्नर, आंबेगाव, खेड असा पुढं जाणार होता. त्यावेळेला पहिलं जे सर्वेक्षण करण्यात आलं ते सातगाव पठारावरून रेल्वे खाली उतरणार बोगद्यातून वाळुंजवाडीला, वाळुंजवाडीने लांडेवाडीच्या बॉर्डरला, म्हणजे आता जे भीमाशंकर हॉस्पिटल आहे त्याच्या अलीकडे, म्हणजे लांडेवाडीच्या मोरे तिथं. नंतर तो मार्ग तसाच नांदूर, नारायणगाव ह्या भागातनं, म्हणजे GMRT त्या भागात नाही, ह्या भागातनं जाणार होता. त्याचं सर्वेक्षण झालं.
सध्या जो हायवे त्याच्या पश्चिम बाजूने,
पश्चिम बाजूने हे सर्वेक्षण झालं होतं, रेल्वे मार्ग फायनल झाला, सगळं काय झालं. नंतरच्या काळामध्ये कॉस्ट कटिंग म्हणून खूप मोठा बोगदा इकडनं जाण्यापेक्षा त्यांनी तो मार्ग पूर्व भागातनं करायचं ठरलं, हायवेच्या पूर्व भागातनं. त्यामुळं पुन्हा सर्वे करण्यात आला आणि त्यावेळेला असं ठरलं की GMRTच्या बाजूने जायचा. आता साहजिकच सगळे खूप मोठी फी देऊन कन्सल्टंटला नेमलं किंवा रेल्वे अधिकारी होते, या सगळ्यांनी ते कुठले उद्योग आहेत, काय गोष्टीची अडचण येणार, या सगळ्या गोष्टी पाहिल्या. परंतु त्यांच्या लक्षात आलं न आलं मला माहिती नाही, पण त्यांच्या लक्षात आलंच होतं.
आता GMRT वरूनच.
हां, पण मी सांगतो तुम्हाला, GMRT हा मुद्दा नाही. आता रेल्वे कशी रखडवायची हाच मुद्दा आहे. ह्या मार्ग खेड, आंबेगाव, जुन्नर इथं रेल्वे न आणता पूर्व भागातनं रेल्वे न्यायची नगरच्या बाजूने, म्हणून हा खाटाटोप चालू आहे. GMRTचं नाव काढतायत. मग मला सांगा, GMRTची अडचण आहे, मग अगोदर सर्वे करताना तज्ज्ञ लोकांना माहिती नव्हतं? माहिती होतं. समजा अडचण आहे, एखाद किलोमीटर GMRTपासून जर दूर नेली तर काही फरक पडत नाही. आता GMRTच्या हद्दीमध्ये इतके मोठे मोठे उद्योग आहेत, तर या रेल्वे मार्गाने काय प्रॉब्लेम होत आहे? मुळात रेल्वे प्रशासनाला आंबेगाव, जुन्नर, खेड ह्या तालुक्याला टाळून हा मार्ग लोणीकंद, रांजणगाव मार्गे, नगर मार्गे तिकडे न्यायचा असं ठरलेलं आहे. त्याच्या मागं जी काही कारणं रेल्वे मंत्री देत असतील, प्रशासन देत असेल, राज्य सरकार देत असेल, केंद्र सरकार देत असेल, हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत.
ह्याच्या मागं कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
कोण आहे हे माहिती नाही मला, हे आता बघावं लागेल. माझं तर काय म्हणणं आहे, कोण आहे ह्याला नाही, कोण आहे हे याच्यात जाण्यापेक्षा माझं तर म्हणणं आहे की आम्ही जो ओरिजिनली मार्ग पाहिला, लोकांनी स्वप्न पाहिली, लोकांच्या आज शेतकऱ्यांनी सुरुवातीला विरोध दर्शवला, नंतर आता सगळे तयार झालेत ना.
या तालुक्यांचा जर त्या हायस्पीड रेल्वे विकास होणार असेल,
आज मला दिवसातनं 4 फोन येतात, 5 फोन येतात की दादा रेल्वेचं काय झालं, रेल्वे आपल्या भागातनं का जात नाही, तिकडनं का जाते. काही ठराविक लोकांना तिकडनं रेल्वे न्यायची, इकडनं न्यायची नाही, हे कारण आहे. मी याच्यावर जवळजवळ 20 वर्षे अभ्यास केलेला आहे. GMRT मला माहिती आहे. GMRT हा प्रकल्प महत्त्वाचा आहे. काही लोकांनी मध्ये फॅड काढलं की GMRT बंद करा. अरे 32-33 देशाचं महत्त्वाचं ठिकाण असलेलं बंद करायचं हे कोणी सांगितलं? अरे GMRT बंद करण्यापेक्षा रेल्वेचा प्रकल्प 1 किलोमीटर जर बाजूला नेला तर तुम्हाला काय अडचण होतात? GMRTचं दुर्बिणी त्यांचं महत्त्व किती आहे मलाही माहिती आहे. मी
1 किलोमीटरने होणार आहे.
1 किलोमीटर 2 किलोमीटर ठीक आहे ना, मग इकडनं घ्या ना, पश्चिम भागातनं घ्या ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
पश्चिम भागातनं घेतलं त्यावेळेस GMRTचा विषय येत नव्हता.
नव्हता येत ना.
हायवेच्या पश्चिम बाजूला.
हवेच्या पश्चिम भागात अजूनही करू शकता, त्याचं सर्वे झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत कुठेतरी याच्यामध्ये खूप मोठं राजकारण आहे. आणि मी स्पष्ट सांगतो, या तिन्ही चारी ह्या परिसरातल्या लोकांची मागणी आहे, म्हणून मी लोकांच्या पाठीमागं राहून हा प्रकल्प इथंच व्हावा यासाठी आम्ही संघर्ष करायला रस्त्यावर उतरायला तयार आहे. मी तर संघर्ष करणार लोकांच्यासाठी, लोकांची मागणी आहे. आमच्या 20 वर्षाचं स्वप्न आहे. मूळ रेल्वे प्रकल्पाची मागणी ह्या 3-4 तालुक्यामुळं झालेली आहे आणि ह्या 3-4 तालुक्याला वगळून जर रेल्वे प्रकल्प होत असेल तर हे काहीतरी याच्या पाठीमागचं कपटी कारस्थान आहे. लोक म्हणतील की बाबा तुम्ही विमानतळाला विरोध केला आणि आता संघर्ष करायला. मी विमानतळाला विरोध करण्यापाठीमागचं कारण हे होतं, माझं एकच म्हणणं होतं, लोकांनी विपर्यास केला, लोकांना माझ्या विरोधात निवडणुका जिंकायच्या होत्या म्हणून खोटं बिल माझ्या नावावर फाडण्यात आलं. माझा विमानतळाला विरोध असताना मी एवढंच म्हणायचं की शेतकऱ्यांचं म्हणणं काय तेवढं ऐकून घ्या आणि मग विमानतळ करा.
विमानतळाला माझा वैयक्तिक कधीच विरोध नव्हता आणि विमानतळ जर तिकडं गेलं आहे तर तिकडं का गेलं आहे? तिकडं गेल्यानंतर 10 वर्ष झाली तिकडं. आपल्याकडं विमानतळ हे फक्त 3 वर्ष गाजलं. तिकडं पुरंदरला जाऊन 10 वर्ष झाली. 2014ला 2015ला तिकडं गेले, आज 2025 आहे. 10 वर्षात तिकडं काहीच झालेलं नाही आहे. 3 वर्षात इथं विमानतळ झालं नाही तर माझ्या नावानं बोंबाबोंब चालू आहे, चालू होती. पण प्रत्यक्षात काय झालं? तर सांगण्याचा मुद्दा आहे की आता एका बाजूला रेल्वेचा प्रकल्पाची भूसंपादन हे तिन्ही तालुक्यामध्ये झाले ना मोठ्या प्रमाणामध्ये. आज मांजरी, माझा दुसरा एक मोठा आरोप आहे, गंभीर आरोप आहे प्रशासन आणि काही लोकप्रतिनिधींवर, मी कोणाचं नाव घेणार नाही. मांजरी ह्या ठिकाणी 6 हेक्टर, 5 हेक्टर 83 आर जागा भूसंपादन करण्यात आली, त्याला 186 कोटी रुपये दिलेत. 5 हेक्टरला 186 कोटी रुपयाचं वाटप झालं आहे. जिरायत जमीन बागायत दाखवली, गावठाणातली जमीन आहे अशी दाखवली, बंजर जमीन गावठाणात आहे त्या परिघामध्ये असं दाखवून 10-10 पट जास्त पैसे, म्हणजे 32-35 लाख रुपये गुंठ्याला तुम्ही जमीन देता की जो जमिनीचा भाव तिथं आजसुद्धा 4 लाख रुपये गुंठा आहे. ही गोष्ट मी ह्यापूर्वीसुद्धा वारंवार कलेक्टर असतील, प्रशासन असेल, दिल्लीच्या रेल्वे मंत्रालय असेल, यांच्या सगळ्यांच्या कानावर घातली, परंतु त्याच्यावर अजूनही कुणी कारवाई केलेली नाही. ह्या भूसंपादन अधिकारी, राज्य शासनाचे भूसंपादन अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी माझी मागणी होती. त्या मागणीशी अजूनही मी ठाम आहे. 5 हेक्टरला तुम्ही 200 कोटी रुपये देताय,
आणि आता प्रकल्प तिथं जात नाही,
जात नाही, नाही तिथून जाईलच, जाईल का नाही थोडं चेंज होईल. पण आज आपल्या खेडमध्ये दिले ना काही लोकांना पैसे, खेडमध्ये, आंबेगावमध्ये, जुन्नरमध्ये पैसे दिले, ते भूसंपादनच काय करणार आहे?
खेडमध्ये
मला रेल्वे मंत्र्यांना विनंती करायची की तुम्ही प्रत्यक्ष जागेवर येऊन पहा, परिस्थिती काय ते पहा, GMRT पहा. रेल्वे मंत्री एक ITमध्ये तज्ज्ञ आहेत, त्यांना सगळं माहिती आहे, त्यांना तंत्रज्ञान माहिती आहे. GMRTवर तोडगा निघू शकतो. 15 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी जेव्हा मोबाईल त्या परिसरामध्ये चालत नव्हते त्यावेळेला मी बैठका घेतल्या, त्यावेळेला आम्ही पर्याय सुचवले, त्याप्रमाणे आता तिथं मोबाईल चालतात, सरळ चालतात का ती फ्रिक्वेन्सी चेंज करून काही करून करता येतं.
सर्वच मोबाईल चालतात.
इथं असं काय एवढी मोठी गोष्ट नाही आहे. म्हणून GMRT जागेवर राहील. प्रकल्प तुम्ही पूर्वी जसं हे झालं तिथं भूसंपादन करा.
आणि सरकारच्या पैशाची अशी उधळपट्टी करू नका असे मला सांगायचं.
किती पेमेंट वाटलंय शेतकऱ्यांना भूसंपादन किती झालं?
आतापर्यंत जवळजवळ 400 कोटी रुपयाचं वाटप झाले, 400-500 कोटी रुपयाच्या वर,
त्याचे प्रस्तावित किती होतं?
1500 कोटी रुपये. पण आता त्याची कॉस्ट नवीन याच्याप्रमाणे 3,000-4,000 कोटीच्या वर जाणार आहे. जो प्रकल्प सुरुवातीला 9,600 कोटी रुपयाचा होता, तो जर सरकारनं आता नवीन करायचं ठरवलं तर त्याची कॉस्ट कमीत कमी 25 ते 30 हजार कोटी रुपयावर जाईल. त्यामुळं सरकारनं, रेल्वे मंत्र्यांनी ह्याच्यावर गांभीर्यानं विचार करावा आणि हा प्रकल्प अगोदर जसा ठरला आहे तसंच करावं. थोडं इगो प्रॉब्लेम आहे, रेल्वे मंत्री असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल किंवा काय असेल, त्यांनी त्यांच्या गोष्टी बाजूला ठेवात आणि हा प्रकल्प जनहितासाठी राबवावा.